शेतकरी बांधवांनो, गेल्या 2 वर्षापासून सोयाबीनचे बाजारभाव निश्चंकी पातळीवर आलेले दिसत आहेत. तरी आपण आज राज्यातील 2 जानेवारीचे सोयाबीनचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. आज राज्यातील कोणत्या ठिकाणी सोयाबीनला सर्वाधिक भाव मिळाला पाहूया. बाजार समितीनुसार 2 जानेवारी रोजी सोयाबीन बाजारभाव. बाजार समिती कोरेगाव इथं कमीत कमी 4894, जास्तीत जास्त 4892 आणि सर्वसाधारण 4892 रुपयाचा भाव सोयाबीनला मिळाला. बाजार समिती अमरावती इथं कमीत कमी 3850, जास्तीत जास्त 3953 आणि सर्वसाधारण 3901 रुपयांचा भाव सोयाबीनला मिळाला. बाजार समिती लातूर इथं कमीत कमी 3980, जास्तीत जास्त 4307 आणि सर्वसाधारण 4185 रुपयांचा भाव सोयाबीनला मिळाला. बाजार समिती बीड इथं कमीत कमी 3400, जास्तीत जास्त 6800 आणि सर्वसाधारण 4159 रुपयांचा भाव सोयाबीनला मिळाला. बाजार समिती येवला इथं कमीत कमी 3866, जास्तीत जास्त 4131 आणि सर्वसाधारण 4060 रुपयांचा भाव सोयाबीनला मिळाला. आज सोयाबीनला सर्वाधिक भाव हा बीड इथं मिळालाय. शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.